विधानसभा आली आहे जवळ आणि भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदे आणि अजित पवार राष्ट्रवादी हे तीन एका बाजूला आहेत, महाविकास आघाडी एका बाजूला आहे.
हो. हो.
अशा पद्धतीने व्यूहरचना आहे. अजून मध्ये काय काय होईल, ह्या महाराष्ट्रात काय होईल ह्याची गॅरंटी नाही.
होय की.
पण आता आहे ती परिस्थिती अशी आहे. तर हे जेवढे पक्ष आहेत,
हा.
ही महायुती इकडे झाली, ही महाविकास आघाडी इकडे झाली, पण एकूण तिकडे तीन इकडे तीन सहा पक्ष आहेत.
होय की.
ह्या सहा पक्षाबद्दल म्हणजे महाराष्ट्राला घातक ठरू शकेल असा कुठला पक्ष ह्या पक्षामध्ये आहे का? असेल तर कशामुळे आहे?
आत्ता हे बी जे पीवाले जे आहेत, महायुती जे आहे, मला सांगा, हे जे महायुतीचे राजकारण जे झाले एकदम भ्रष्ट राजकारण आहे.
हम्म. हम्म. हम्म.
घरातले माणसं फोडले इथपर्यंत ते गेलेले.
हम्म.
बँका एखाद्या डाकूवाल्यानं जर बँक लुटावी असं ही राजकारणातली लूट केली.
हम्म.
कोणी केली?
हम्म.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी केली.
हां.
कशी केली मला सांगा. आमचे पंतप्रधान मोदीजी यांनी सांगितलं होतं की जे अजित पवाराचा बहात्तर कोटीचा काहीतरी असा काही घोटाळा आहे म्हणून.
हम्म, हम्म. हम्म.
आता उगा आम्ही ती कवा तर ते टी व्हीवर बघितलेला आहे सिंचन घोटाळा.
हो, सिंचन घोटाळा, सिंचन घोटाळा. हां.
तर मला सांगा, त्यांना ईडी लावत्याल, अटक करत्याल, त्यांच्यावर शिक्षा होईल, कठोर कारवाई होईल त्यांनी सांगितले.
हम्म.
आणि देवेंद्र फडणवीसने देखील म्हणले आम्ही कुणाला सोडणार नाही, चक्की पिशी चक्की पिसायला लावते म्हणले, बरोबर आहे.
हो, चिक्की फिशिंग. हम्म. हम्म.
मग आता देवेंद्रने बी खुट्टा त्यांचा धरला आणि अजितनं फोन, मग आता दोघं जण पिसत बसायलेत का घरामध्ये सीटवर खुर्चीवर?
हां.
आता कशी गळाले पीठ लई बदबद गळाले का?
हम्म.
कुठे गेला बहात्तर कोटीचा घोटाळा?
हम्म, हम्म, हम्म.
हा, म्हणजे तुम्ही ते पक्ष फोडला.
हम्म.
हा, आणि त्या अजित पवाराला थोडंसं काहीतरी वाटायला पाहिजे होतं जीवाला.
हम्म. हां.
वडिलासारखा चुलता अजित अजित पवार साहेब कुठवर, अजितदादा कुठं मोठे कुठून झाले, कुणामुळे झाले, कशामुळे झाले?
हम्म. हम्म. हम्म.
हां, पवार साहेबामुळं.
हम्म. हम्म.
हां, मग मला सांगा, उगं म्हणजे खुर्ची सोडायची नाही त्यांना. आ इकडं काही हो, कोणी गण तुटू, चुलता तुटू, आणखीन कोणी मग त्यांना गणागोताची किंवा समाजाशी काही संबंध नाही, कुण्या कार्यकर्त्याचे देखील काही संबंध नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये आमच्यासारख्या येड्याला ओळखवते.
हम्म.
कुणाचा संबंध त्यांनी विचार केले का?
हम्म.
कुणाचा विचार केले नाही. फक्त त्यांना खुर्ची पाहिजे. त्यांनी खुर्चीसाठी गेले, देवेंद्रजीने ती फोडले, त्याचा फायदा होईल म्हणले, पण अजिबात होणार नाही, अजिबात होणार नाही, फायदा होणार नाही.
हम्म.
नाही, ही लोकांच्या डोक्यात अशा भरपूर गोष्टी आहेत.
हम्म.
हे झालं अशोकराव चव्हाणजी,
हम्म.
त्यांना का बोल, आणि तेही देवेंद्र फडणवीसच सांगत होते की काहीतरी त्यांचं काहीतरी ते कारखानदार का काहीतरी कोणातरी विषयावर काहीतरी बोलत होते ते, ह्याने असं केले तसं केले काहीतरी, ते काहीतरी घोटाळा होता म्हणून, मुंबईचा कुठला तरी घोटाळा होता म्हण, तर ते मग काढतो असं करतो, घेतले त्याच्यातून काढून घेतले यांना, घेतले आपल्या पक्षामध्ये, हे घेतले.
हम्म. हम्म. मुंबईचा घोटाळा होता. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
शिवसेना शिंदे साहेब तिकडून फोडले. म्हणजे एवढं खालच्या दर्जाचं राजकारण करणं देवेंद्रला सोबतच नाही आणि असलं करू पण नाही त्यांनी. ह्याच्या पुढे तरी असले डोक्यात विचार नाही. कारण काय, तुम्ही ही जी करू लाव कशामुळं करला म्हणजे तुम्हाला खुर्ची तुमची अबाधित पाहिजे, आयुष्यभर तुम्हाला खुर्ची सोडायची नाही आणि या समाजाची लूट केल्याशिवाय राहायचं नाही. आता हे बार्शीचे राऊत का राजा राऊत काहीतरी आहेत ना, बरोबर आहे.
राऊत, हां, राजेंद्र राऊत, हां,
मला सांगा, त्यांचं आता मोबाईलवर मी हे भेटलो मी ते त्यांनी पहिल्या सुरू त्यांची प्रॉपर्टी काय होती आणि धंदा कुठून चालू केला त्यांनी, काय हातभट्टीपासून हातभट्टीपासून चालू करत करत जी गेले ती दोन हजार दहापासून असं काय तर त्यांची प्रॉपर्टी त्यांनी ज्यावेळेस आमदार झाले आणि राजकारणात गेले तेव्हापासूनची प्रॉपर्टी त्यांच्या बायकोच्या नावावर किती प्लॉट आहेत, तेरा काहीतरी प्लॉट आहेत, ती स्क्वेअर फूट मला सांगता येत नाही, आणि ह्यांच्या नावावर किती तर प्लॉट आहेत.
हां हां
हे अशी माहिती मी मोबाईलवर बघितलेली आहे बरं का. मग ही प्रॉपर्टी आली कुठून एवढ्या फास्ट, एवढी एवढं कसं काय तुमचं उत्पन्न वाढलं आणि एवढे मोठे कसं काय तुम्ही, एवढे श्रीमंत बलाढ्य असं कसं काय झालं? हां, म्हणून तुम्हाला गरज नाही आरक्षणाची.
होय होय
मग बसलो आमच्या गोरगरिबाच्या उरावर, दिलो आमच्या नरड्याला नख, आमच्या लेकरा बाळाला, बरोबर आहे. आमचा बी आत्मा आहे, काय तर तुम्हाला सराब देते, तुम्ही चांगल्या मरण मरत नाही.
होय होय होय.
हा, मग असं जमल का? लगेच तुम्ही Marathi आहो, लगेच आमच्या मराठ्याच्या मराठ्याच्याच विरोधात जर तुम्ही उतरलो तर आम्हाला विचार येत नाही असा की तुमची परिस्थिती पहिलं का होती आणि तुम्ही इतके वर्षात इतके अब्जावधी रुपयाची प्रॉपर्टी, कोटीवधी रुपयाची प्रॉपर्टी कमवली, आली कुठून? असं भ्रष्ट शासन नाही. म्हणजे प्रत्येकाला बघा राजकारणामध्ये सीट पाहिजे, खुर्ची पाहिजे, ही खुर्चीसाठी हे सगळं चालले, बाकीचं काय नाही. जरांगे पाटलाचा जे विरोध चाललाय फक्त ह्या राजकारणी लोकांचं वोट बँक आपली सांभाळणे आणि समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणे, भांडणं लावणे आणि ह्यांची पोळी भाजून घेणे.
बरं, आता दिवस मावळत आलाय, शेवटचा एक प्रश्न. समजा जरांगे पाटलांनी एवढा लोकांचा विरोध घ्यायचा, आज आज राजेंद्र राऊत होते, ते राजेश्री ताई बसल्या होत्या, म्हणजे मराठा समाजाच्या असंख्य लोक आहेत की जे मराठा जरांगे पाटलाला विरोध करू आहेत, त्यांचं भूमिका चुकीच्या मुलं आहेत, रा जे काय असेल ते अपोजिटमध्ये जरांगे पाटलाच्या एवढा विरोध करत बसण्यापेक्षा जरांगे पाटलांनी जर सरकारकडून काही भेटत असेल तर घ्या ना, आराम बसा अशी भूमिका घेतली, तेवढा विरोध बी संपला, किटकिट बी संपली, लोकांकडून शिव्या खायचं संपल्या आणि आपापलं सगळं आलबेल व्यवहार आहे. शासनाकडून ह्यांचा काय फायदा होणार नाही का? ह्यांनी जर शासनाचं ऐकलं आणि उपोषण गपचीप माघारी घेतले.
अहो, मनोज जरांगे पाटील एकदम गरीब कुटुंबातले, त्यांनी अनेक लढे मागं पाठीमागं लढलेले, अनेक उपोषणं केलेली आहेत.
हं. हं. हं.
मला वाटतं ती पस्तीस छत्तीस असं काहीतरी उपोषण वगैरे आंदोलन केलेले आहेत ते.
बर.
आणि ते इतर ह्याच्यामध्ये त्यांनी स्वतःची दोन एकर जमीन विकली.
हं.
कुणासाठी विकली? समाजासाठी विकली.
हं.
मग ती समाजासाठी विकून त्यांनी आतापर्यंत लढत आल्यात.
हं.
असे जर असते तर जरांगे साहेब तवाच फुटले असते, तवाच फुटले असते, तवाच पैसे घेऊन बसले असते.
हं. हं.
पण त्यांना पैशाची गरज नाही. ह्या गोरगरिबाच्या लेकराचं त्यांना कुठेतरी कल्याण करायचंय म्हणून ते लढायला लागलेत, नाहीतर त्यांनी तवाच पैसे घेतले असते.
हं. हं.
आणि आतापर्यंत जर जरांगे पाटील जर त्या वा नीतिमत्तेचे जर असते, त्यांनी स्वार्थाच्या जर बळी पडले असते तरी आंदोलन कधीच मोडून गेलं असतं, तवाच समाप्त झालं असतं.
हं. हं, हं,
पण त्यातले जरांगे पाटील नाहीत म्हणून एवढा समाज त्यांच्या पाठीमागं आहे. समाज बी वेडा नाही, समाज इथं लाखो जी कोट्यावधी समाज जमतोय.
हं, हं.
अहो साधं घोंगडी बैठकीला लाख दोन लोक लोक इथं घोंगडी बैठकीला, हा मग कसं म्हणला तुम्ही समाज वेडा आहे का?
हं.
त्यांनी जर तसं जर काय असतं तर जरांगे पाटलाच्या पाठीमागे एवढा समाज गेलाच नसता.
बरोबर. म्हणजे जरांगे पाटलांचा प्रामाणिकपणा, समाजाबद्दल असलेली तळमळ ही समाजाला दिसली आहे म्हणून त्याच्या पाठीमागं आहे.
हा मग पाठीमाग आहे,
आणि जरांगे पाटलाकडून समाजाला धोका कधी होणार नाही,
आयुष्यात होणार नाही, आयुष्यात होणार नाही.
तर आपल्याला आणखीन पुढे त्यांना बोलायचं होतं, परंतु आपण शेतामध्ये बसलोच, दिवस मावळलेला आहे, अंधार पडण्याची शक्यता आहे. परंतु ओव्हरऑल यांच्या बोलण्यातून आपल्याला किमान एवढं तर कळालं की जरांगे पाटील यांचं प्रामाणिक नेतृत्व, मराठा समाजाबद्दल असलेली तळमळ, अगदी आपल्या लेकरा बाळाचे हाल बघितल्याच्यानंतर जितकी आग आपल्या अंगात पडते तितकीच आग मराठा महाराष्ट्रातल्या कुठल्याही मराठा समाजाच्या लेकराचे हाल बघितले तर जरांगे पाटलाच्या अंगात ती आग पडते. म्हणजे आज एका अर्थानं ते वय त्यांचं काही असेल तर ते आज महाराष्ट्रातल्या मराठ्यासाठी पालकाची भूमिका निभावत आहेत. आपल्या मुलांसाठी आईवडिलांनी जे करायचं आहे ते काम सध्या ते करतायत आणि त्यामुळे पूर्ण मराठा समाज त्याच्या पाठीशी आहे. त्याचबरोबरनं सरकारचं कुठं काय चुकू लागलं आहे हेही एक ग्रामीण भागाचं मध्ये काय चाललं आहे मत तेही समजून घेण्याचा आपण प्रयत्न केला तर सरकारचं काय चुकू लागलं ते तेही भाष्य केलं आहे. समाजा समाजामध्ये तेढ नाही, फक्त ही भासवलं जाते हे सत्य आहे. आणि वरच्या लेवलला ते मराठा समाजाचे असतील किंवा ओबीसी समाजाचे असतील, जे काही नेते आहेत, आज धनगर समाजाचा सुद्धा विषय आहे, जे कोणते नेते आज पुढे पुढे करून काही सरकारच्या बाजूने मत मांडण्याचा प्रयत्न करतायत ते लोक फक्त खुर्चीसाठी करतायत. मग ते मराठा समाजाचे नेते असतील, ते धनगर समाजाचे नेते असतील किंवा मग ते ओबीसी समाजाचे नेते असतील, समाजासाठी प्रॉपर लेवलला जाऊन तळमळीनं लढणारा नेता जसा मराठा समाजाला सापडला आहे तसा येणाऱ्या काळामध्ये धनगर समाजालाही सापडावा, ओबीसी समाजालाही सापडावा सापडावा आणि असे प्रामाणिक लोक सापडले तर कदाचित महाराष्ट्रामध्ये हा प्रश्न आणखीन जोरानं मांडला जाऊ शकेल आणि सरकार त्यावरती काही सकारात्मक भूमिका आपली घेऊ शकेल. या सर्व आपण जे काही प्रतिक्रिया ऐकल्या, जे मत ऐकलं त्या बाबतीमधल्या आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.